नमस्कार, माझे नाव अनुष्का संतोष निवळकर आहे. माझ्या टीमचे नाव ए पी जे कलाम असे आहे.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव अश्विन विजय पवार. माझ्या टीमचे नाव A P J A P G team आहे.
नमस्कार, माझे नाव सोनू राजकुमार लोधी आहे. माझ्या टीमचे नाव ए पी जे टीम आहे.
नमस्कार.
नमस्कार. विकसित भारत अंतर्गत वीथॉन दोन हजार पंचवीस या उपक्रमात आम्ही जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श केंद्रीय शाळा खेर्डी नंबर एक येथील इयत्ता सहावीतील विद्यार्थिनी आपणासमोर एक प्रोजेक्ट सादर करत आहोत. आमच्या प्रोजेक्टचे नाव वॉटर स्टार प्रोजेक्ट आहे व आमच्या टीमचे नाव ए पी जे टीम आहे.
समस्याचे नाव शेतात साचणाऱ्या पाण्यामुळे पिकाचे होणारे नुकसान. काही महिन्याच्या काही महिन्याच्या जमिनीत पावसात पाऊस पडून गेल्यानंतर आठ ते दहा दिवस पाणी साचून राहते. त्यामुळे पिकाचे त्यामुळे पिकाचे होणारे नुकसान ओस नुकसान ओसरून राहत नाही. यामुळे शेतात असणारे पीक जास्त काळ टिकून राहू शकत नाही.
आपण इकडनं पा पाच ते सहा फूट खोद खोल खोदायचे आहे व इकडनं सहा ते आठ फूट खोल खोदायचे आहे. आणि हे खोल खोदत असताना जवळच्या नदी किंवा ओढ्यापर्यंत खोदत न्यायचे आहे व त्यावर मोठ्या आकाराचे दगड टाकायचे आहे. आता यावर आपल्या शेतातील माती टाकायची आहे. व त्यावर आपल्या शेतातील माती माती टाकली व तर त्यावर मोठे दगड टाकायचे आहे. त्यामुळे काय होतं की आपण नदी नदी ओढ्यापर्यंत खोदत नेलेलं आहे, त्या नदी किंवा ओढ्यापर्यंत ते जातं. धन्यवाद.
नमस्कार.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.